हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर कशात तुम्ही सगळेजण? झालं का तुमचं चहा पाणी? तर व्हिडिओ काय माझे येत नाही आहेत, लाईव्ह पण माझी होत नाही आहे. त्या दिवशी पण सांगितले व्हिडिओमध्ये, मागच्याच व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता आले बाहेर, मागाशीच व्हिडिओ करणार होते. मागाशी खूप चक्रीवारा होता माहिती का, चक्रीवादळ आणि पाऊस होता भरपूर. कारण की कालपासून पाऊस नव्हता, काल पाऊसच नव्हता सकाळी दिवसभर, संध्याकाळी पाऊस चालू झाला आणि आज तर दिवसभर कडक ऊन पडला होता. आणि मगाशी 5 वाजल्यापासून पाऊस चालू झाला होता. बघा, बघू शकता तुम्ही, बघू शकता बघा चिखल. आणि हे बघा आपला कट्टा झाला आहे बांधून सभामंडपचा. बघा सभामंडपचा असा कट्टा आहे आणि तिथं आपण गेट ठेवलं आहे बघा समोर, बघू शकता एवढं राऊंड, असं सगळं राऊंड आहे इकडून, तिथं समोर गेट ठेवलेलं आहे. तर कसं वाटलं सभामंडप आपला नक्कीच सांगा. सभामंडपचा गेट आणि असे कॉलम टाकलेले आहेत. हे बघा, हे 4 कॉलम टाकले आहेत बघा, दिसतात तुम्हाला 4 कॉलम का बघा. हे बघा 1 2 3 आणि हे बघा 4 कॉलम आहेत, 1 2 3 आणि हे बघा 4 कॉलम दिसतात का तुम्हाला? खांब्यामुळे दिसत नाहीत. 4 कॉलम टाकलेले आहेत अजून परत. आणि आज दुपार सकाळी मी तो झाड पण ते झाड होता बघा तिथं समोर, त्या वाळूजवळ झाड होता बघा, तोडून टाकलंय मी इथलं झाड, बघू शकता इथलं झाड तोडलंय मी, त्यामुळं कसं मोकळं वाटतंय बघा. आणि इकडून पण झाडं तोडलेत, हे बघा इकडून पण पूर्ण झाडं तोडून टाकलेत बघा, किती छान वाटतंय. तर मी उद्या बनवेनच वेळ भेटला तर व्हिडिओ. आणि <clears throat> एका नालायकाने एवढी वाईट कमेंट केला होती माहिती आहे का, 2 दिवसापूर्वी खूप वाईट कमेंट केला होती की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना तो नाव ठेवू शकतो, एवढा नराधम नालायक आहे, कुठल्या जातीचा किडा आहे माहीत नाही मला. पण मी आतापर्यंत कधी चॅनल आपल्या ह्याच्यामध्ये, माझ्या चॅनलमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये मी कधीच कुणाची जातभेद केली नाही आतापर्यंत. पण ज्यावेळेस त्यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना बोलला, त्या मला खूप डोक्यात गेला त्याचं, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एवढा तो वाईट वाईट बोलत होता ना, खूप वाईट बोलला. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं आहे, काहीच करू शकला नाही, असं नाही तसं नाही, खूप काय काय बोलला. आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्र, अख्ख्या भारताचा बाप आहे तो, एकाचच नाही आहे, तुमचा आमचा नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारताचा बाप आहे. हां, त्यांना जरी कोणी काय बोललं तरी आपलं रक्त सळसळत असतं. पण हा कुठल्या जातीचा किडा होता काय माहिती, तुझी लायकी पण नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेण्याची, समजलं का? त्यांनी काय केलं आपल्या स्वराज्यासाठी.
तर नीट ही कर, पूर्ण इतिहास वाच, इतिहास वाच, मग तुला कळलं छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी काय केले, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केले, हे जरा बघ. हे महापुरुष होऊन गेले, त्यांच्यासारखं तुम्ही तुमच्या नकाची पण सर, त्यांच्या नकाची पण सर नाही तुम्हाला नालायकानो. तुम्ही असं त्यांच्याबद्दल एवढा घाण विचार करता. त्या दिवशी मला एवढा त्रास झालेला ना, खूप म्हणजे खूप. मला असं वाटत होतं मित्रांनो की माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, मला एवढा असं वाटत होतं की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना तो एवढा घाण बोलत होता, मला असं वाटत होतं जवळ असताना आई शपथ त्याला लय मारलं असतं मी, लय पिंजकलं असतं त्याला. मी एवढं पण म्हणलं, तुझी लायकी नाही अरे, म्हणलं शिवभक्तच नाही तू, छत्रपती शिवाजी महाराजांना एवढं बोलतोस ना आणि छत्रपती संभाजी महाराजांना तर शिवच भक्त नाही, अख्खा महाराष्ट्र तुला, अख्खा भारत तुला पिंजून काढेल भर चौकात घेऊन. तू दिसणार पण नाही, तुझ्या एवढूसं पण काही दिसणार नाही, शरीराचं नख पण दिसणार नाही तुझ्या, समजलं ना? भर चौकात घेऊन तुला पण पिंजकतील कुत्र्या. हां, तुझी लायकी पण नाही छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची कुत्र्या. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना घाणघाण शब्द वापरतोस तू. हां कुत्र्या, कुठल्या घाणीचा किडायचा. त्यांनी परस्त्री मातेप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी कधी वाईट नजरेने कधी वाकड्या नजरेने बघितले. आज ते असते ना तुझे हातपाय तोडून गळ्यात दिले असते त्यांनी, समजलंस का? ते कधी असे विचार पण नाही त्यांनी केले. हां, आणि सर्व धर्म समभाव, कधी असं धर्माबद्दल किंवा जातीभेतीबद्दल कधी त्यांनी विचार केले नाही. हां, आणि तू कोण रे कुत्र्या नालायका. हां, त्यांनी कमेंट पण टाकलेल्या मला, पण माझा मोबाईलसारखा माझ्या मुलांच्या हातात असतो, त्यामुळे ना पोरं फोटो वगैरे जे स्क्रीनशॉट मारलेले डिलीट करत असतात सारखे. त्यामुळे मी शोधत होते त्या दिवशी पण कुठेतरी असेल डिलीटमध्ये पण, पण एवढा नालायक म्हणून मी थांबले होते व्हिडिओ टाकायचं, पण मला लयच हे व्हायला लागलं की आपल्या छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांकडे बोट दाखवतो हा एवढा नालायक कुत्रा. हां, तुला जगण्याचा पण अधिकार नाही कुत्र्या, समजलास का? तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि कुणीही आपल्या महापुरुषांबद्दल असा विचार करू नका, अरे जे त्यांनी करून केले ते त्याने काय काय केलं आहे ते आपण पण करू शकणार नाहीत.